आयटी पार्कची जागा निश्चित करण्यासाठी आमदार विजयकुमार देशमुख व सुभाष देशमुख यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची भेट घेत केली चर्चा.
आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या दालनात तब्बल अर्धा तासाहून अधिक वेळ सोलापूर शहर आणि ग्रामीण भागातील विविध विषयांसह पालकमंत्री यांनी घेतलेल्या निर्णयावर चर्चा करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत विजयकुमार देशमुख यांनी मोठा कार्यक्रम घेतला होता. या कार्यक्रमात सोलापूरला IT park करण्याचा शब्द मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. शहरातील उड्डाणपूल याविषयी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी तातडीनं कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या आहेत. आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अर्ध्या तासाहून अधिक वेळ शहरातील प्रलंबित विकास कामं, IT park कुठे उभं केलं पाहिजे, जागा उपलब्धता, दुहेरी पाईपलाईन आणि डीजेबाबत चर्चा केली. मुख्यमंत्र्यांनी अक्कलकोट, चिंचोली, होटगी MIDC मध्ये जवळपास 50 एकर जागा पाहण्याची सूचना केली असून दोन्ही आमदारांनी आपल्या मतदारसंघात जागा उपलब्ध करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. दरम्यान आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख हे एकत्रित आल्यानं IT पार्कसाठी कुठे जागा निश्चित होणार आणि कोण करणार हे लवकरच दिसून येईल.